नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपल्या हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या हे यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समितीच्या गणातील उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांच्या अर्जाची छाननी झाली. थोडेफार अर्ज अवैध ठरले, पण सर्वत्र उमेदवाराची प्रचंड भाऊगर्दी दिसून आली. धाराशिव जिल्ह्यातील 55 जिल्हा परिषद गटात जवळपास सर्व पक्षाचे मिळून आणि अपक्ष मिळून 967 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. तर 110 पंचायत समिती गणात 1360 एवढे इच्छुकांचे उमेदवारी अर्ज आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सर्वच पक्षांनी आपल्या अधिकृत उमेदवारांना AB form दिले आहेत, पण त्या घाईगडबडीत धावपळीत काही काही जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणात दोन दोन उमेदवारांना AB form दिले गेलेले दिसून आलं आहे. परंतु यात प्रमुख अर्ज कोणाचा आणि डमी कोण हे आता त्यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सांगावं लागेल आणि मग त्यानंतर डमी उमेदवाराला अर्ज परत घ्यावा लागेल, घ्यायला सांगावं लागेल किंवा मग तो त्याचा अर्ज तसाच ठेवून अपक्ष म्हणून लढतो का हेही पाहावं लागणार आहे. काल <clears throat> सर्वात अधिक ज्या पक्षाकडं उमेदवारीसाठी मागणी होती त्या भाजपच तर फारच परवा म्हणजे AB form देताना फारच धांदल आणि गोंधळाचं वातावरण होतं. त्यांनी जो बेंबळी जिल्हा परिषद गट आहे त्या गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य आणि भाजपचे तसे पाहता ज्येष्ठ नेते रामदास कोळगे यांना उमेदवारी दिलेली नाही. त्याचबरोबर समाजमाध्यमांवर भाजपचे जिल्ह्यातील नेते राणा जगजितसिंह पाटील यांची भूमिका सातत्यानं मांडणारे, राणा पाटलांवर कोणी आरोप केला तर त्याला सडेतोड उत्तर देणाऱ्या अशा <clears throat> पांडुरंग पवार यांना पण उमेदवारी दिलेली नाही. हा मतदारसंघच तुला न मला घाल याच्याप्रमाणे भाजपनं राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोडला आहे आणि अजित पवार गटानं पण बेंबळी गटात असलेल्या गावातील कोणाला उमेदवारी दिलेली नाही, तर तुळजापूर तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र धुरगुडे यांना उमेदवारी दिलेली आहे. महेंद्र धुरगुडे यांना उमेदवारी दिल्यामुळं बेंबळी गटातील भाजप कार्यकर्ते प्रचंड नाराज झाले असून पांडुरंग पवार यांनी अंगावर पेट्रोल ओतून घेऊन जाळून घेण्याचा प्रयत्न केल्याचं सांगितलं जात आहे. आता पांडुरंग पवार असं काही आततायीपणा करतील असं मला वाटत नाही, पण शेवटी भावनेच्या भरात त्यांच्या हातून ते घडलं पण असेल हेही नाकारता येत नाही. दुसरं, परवा ज्यावेळेस मल्हार पाटील धाराशिव तहसीलमध्ये भारतीय जनता पक्षाचे AB form दाखल करण्यासाठी आले, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या मातोश्री अर्चना पाटील या माघार घेतील असं म्हणलं होतं, पण वास्तव्य याच्यात असं होतं की पक्षानंच त्यांना उमेदवारी देण्यास नकार दिलेला होता आणि जे 12 जिल्हा परिषद गटाचे उमेदवारांसाठी AB form Malhar Patil यांच्याकडे दिले होते, त्यात अर्चना पाटील यांच्या नावानं AB form पक्षानं दिलेला नव्हता आणि त्याचमुळं मल्हार पाटील यांनी सामान्य कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी माझी आई अर्चना पाटील निवडणुकीतून माघार घेणार आहे असं आपलं पाठ थापटून घेण्याचा प्रयत्न केला होता, पण तसं वास्तव नव्हतं. कारण पक्षाच्या याच्यातच नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीनंतर कोणत्याही आमदार, खासदार आणि पक्षाच्या मोठ्या पदाधिकाऱ्याच्या घरातील, कुटुंबातील कोणालाही जिल्हा परिषद, पंचायत समितीची उमेदवारी पक्षाकडून दिली जाणार नाही असा आदेश काढण्यात आला होता आणि त्या आदेशाचा फटका अर्चना पाटील यांना पण बसला आहे. जिल्ह्यातून लातूर ग्रामीणचे भाजपचे जिल्हाध्यक्ष असलेले माजी मंत्री राहिलेले बसवराज पाटील यांचे चिरंजीव शरण बसवराज पाटील जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांना पण पक्षानं उमेदवारी दिली नाही. इकडं लातूर जिल्ह्यात रेणापूर तालुक्यात आमदार असलेला रमेश कराड यांच्या मुलालाही उमेदवारी दिलेली नाही आणि यावरून पाटील कुटुंबानं उमेदवारीचा त्याग करून पक्षासाठी फार काही केलं आहे असं समजून घ्यायचं किंवा ते दाखवून देत असले तर ते तसं वास्तव नाही. त्यांना मुळात पक्षानंच उमेदवारी नाकारलेली आहे हे ते तेवढंच खरं. आता धाराशिव जिल्हा परिषदेच्या ह्याच्यात आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी भूम, परांडा, वाशी <clears throat> या 3 तालुक्यात शिवसेनेचे उमेदवार उभे केले आहेत. तर शिवसेनेचे ज्ञानराज चौगुले यांनी उमरगा तालुक्यात <clears throat> आपल्या त्यांच्या आणि माजी खासदार रवींद्र गायकवाड यांच्या समर्थकांना उमेदवारी दिली आहेत. परंतु धाराशिव तालुक्यात आणि कळंब तालुक्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे एबी फॉर्म कोणाकडे होते आणि ते कोणाला दिले हा चर्चेचा विषय आहे. कारण पळसप गटात जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष भाजपचे नेते असलेले नेताजी पाटील <clears throat> यांना शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचा एबी फॉर्म देऊन पळसप गटात उमेदवारी करण्यास भाग पाडण्यात आलं आहे. असो, आता या गमती जमती अजून 27 तारखेपर्यंत आपल्याला ऐकावयास मिळतील. <clears throat> एकूण तसं पाहिलं तर तुळजापूर, कळंब आणि धाराशिव या 3 तालुक्यात असलेल्या जिल्हा परिषदेच्या 29 गटातून कोणाला <clears throat> जास्त जागा मिळतात त्यावर जिल्हा परिषदेत कोणत्या पक्षाची महिला अध्यक्षपदावर विराजमान होणार हे ठरणार आहे. आणि या 3 तालुक्यातील असलेल्या 29 जिल्हा परिषद गटातून जवळपास 570 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना एकनाथ शिंदे, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, अजित पवार आणि शरद पवार गट, वंचित बहुजन आघाडी, रासप या पक्षांबरोबरच यशवंत जे <clears throat> आपल्याला पक्षानं तिकीट न दिल्यामुळं नाराज झालेली मंडळी होती, त्यांनी यशवंत सेनेकडचा AB form घेऊन उमेदवारी राहील असा प्रयत्न केलेला दिसून आला आहे. बघूया आता <clears throat> येत्या 27 जानेवारीपर्यंत किती जणांचे अर्ज राहतात आणि किती जण मैदान सोडून निघून जातात हे पाहायला मिळेल. आजच्या या व्हिडिओत आपण कळंब तालुक्यातील 8ही जिल्हा परिषद गटात किती उमेदवार आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत याची यादी जोडत आहोत. राज्यातील <clears throat> 29 महापालिकेच्या महापौर पदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता त्या आरक्षणानुसार प्रत्येक महापालिकेत <clears throat> ज्यांना बहुमत मिळालं आहे त्या पक्षाकडून कोण महापौर होणार यासाठीची हालचाली सुरू झाल्या आहेत. ज्या <clears throat> महापालिकेत सत्तेसाठीची मॅजिक फिगर प्रमुख पक्षांना गाठता आलेली नाही, त्या पक्षांनी आपल्याला कोणाकडून <clears throat> पाठिंबा मिळतो याची चाचपणी सुरू केली असून त्यासाठी प्रयत्न पण सुरू केली आहे. त्यातूनच ठाणे डोंबिवली या कल्याण डोंबिवली या महानगरपालिकेत <clears throat> मनसेच्या 5 नगरसेवकांचा गट स्थापन करून त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला पाठिंबा दिल्याचं काल कोकण भवनात त्यांनी सांगितलं. परंतु या निर्णयामुळं पूर्ण <clears throat> राज्यात उलटसुलट चर्चा असून सत्तेसाठी काही पण याचा प्रत्यय राज्याला आला आहे. हे असं का घडलं असेल, का नाही, याचं उत्तर ना मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी दिलेलं नाही. मात्र यावर <clears throat> मनसेतीलच नेते बाळ नांदगावकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी पण हा <clears throat> अनाकलनीय निर्णय असल्याचं म्हटलं आहे. आता बघूया कुठं कुठं काय होतं. तिकडं <clears throat> विदर्भात भाजपनं सगळं काही <clears throat> सोडलेलं दिसून येत असून त्यांचा <clears throat> नगरसेवकाला विषय समितीचं सभापती पद होण्यासाठी थेट <clears throat> ते ज्यांच्याबद्दल सारखी गरळ ओकतात त्या MIM पक्षाच्या नगरसेवकाची साथ घेतली होती आणि MIMच्या नगरसेवकालाही भाजपनं साथ दिली होती असं दिसून आलं आहे. त्यामुळं ह्या <clears throat> दशकात राजकारण कुठल्या पातळीला गेलं आहे यावर चर्चाही आता लोक करण्यास झाले आहे. ज्याला त्याला रान मोकळं आहे, जे तो आपल्या मर्जीनं वागेल असंच दिसतंय. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.